अहो आटप ना बाई, तुला माहित नाही का बचत गटाची मिटिंग आहे आपली?
हो माय, बचत गटाची मिटिंग आहे, तुम्हाला माहितच नव्हती. नुसती मी उपाध्यक्ष झाली बाय बचत गटाची.
अहो राहू दे ते भांडे कुंडे, येतोय नवरा घासल ना माय. आता तू उपाध्यक्ष झाली ना बचत गटाची, म्हणजे लहान पोजवर आहे काय तू आता? नोकरीच लागली समजा तू आता. बचत गट म्हणजे माहित नाही तुला काय असते तर? हो भाऊजी, आता ते बचत गटाचे उपाध्यक्ष आहे तुमच्या बायको.
माय बिन तुमच्या बचत गटात बाई काय आम्हाला कामं करायला लावता का तुम्ही? हो हो, ना धुतले काय होते का? बचत गटाचे अध्यक्ष आहे मी, उपाध्यक्ष बापा. माय बिन थोडं काय अध्यक्ष ठिकाण ते बिन पद भेटून मला त्यांना का घेऊ? सोपं काय ते पद भेटणं? आई, मला पण यायचं सांगा. आणि पोराला पण सांभाळा. अजून सांग ना बाबा, काय करायचं तो? धुणं गिणं, भांडे गुंडे, स्वयंपाक गिपाक सगळंच करतो आता तू उपाध्यक्षच व्हायला आता बचत गटाची. आल्या का सगळ्या बा? हो आल्या हो माय. आता बाया ना, आता मपलं तुपलं करायचं नाही, आता माझं तुझं असं शुद्ध बोलायचं लगे असं स्टँडर्ड. आता आपण बचत गटाच्या बाया होईल. अँड्रॉइड फोन आहेत का सगळे जवळ आता?
माय बाई, आम्हाला काय समजते माहिती त्यातलं?
अहो काकू, मग समजेल ते घेऊन टाका एक फोन. सांगा तुमच्या नवऱ्याले. कशाची द्यायला लागले माय आमच्या माणसं मोबाईल घेऊन? हा घेत नाहीत? अहो बचत गटाच्या बाया तुम्ही आता डेअरिंग टाका जरा आता त्याच्यावर. या बचत गटामुळे आपल्याला खूप काही फायदा मिळतो आणि आपण काही ना काहीतरी व्यवसाय करू शकतो. म्हणजे बाय म्हणून असं मागे नाही राहायचं. आता बचत गटाच्या बाय आपण. माय मी पिंकी झोपू घालेली, उठली असेल का होती?
अहो म्या भातन ते वरण ते लावेल ना बाई, जाईल ना बुडी लागल ना ते, जा लागल बाई मग पटकन.
अहो बाय हो, आज काय करता माय, बचत गटाची मिटिंग आहे ना, कोणाचं काय काय उठे बाय हो. पण ते कामं गिमं आटपून आले पाहिजे. ही बचत गटाची मिटिंग आहे, हे निर्णय लय महत्वाचे आहे, तुम्हाला समजत नाही. लोक कमी समजतात ना आपल्याला, हे माणसं आहेत ना कमी समजतात आपल्याला. पण काय नाही करून दाखवू नाही. बचत गट बोले सगळं जग आले, समजलं का?
पाण्याचं जग का?
धन्य हो माय मावशी तुले.
अय निर्मला, अहो स्वयंपाक करणं माय.
हो आता इथं मीटिंग चालू आहे, मीटिंगच्या अध्यक्ष म्हणायचं, समजलं का? मग ते तुमचं बाकीचं मीटिंग संपल्यावर.
हो बापा, अध्यक्ष आहे तुम्ही आता, मला ध्यानच नव्हतं.
पहा बरं, बचत गटात आली तेव्हापासून किती फरक पडा. पहा बरं माणसं कशी भेतात, तर घाबरतात आपल्याला. बचत गट बोले जग आले, समजलं का? तर आपल्याला तर उपाध्यक्ष दोन तीन शब्द सांगतील, सांगा उपाध्यक्ष. तर सचिव बायांना तुम्हाला सांगतो, बचत गटाचे खूप काही फायदे होतात, तुम्ही ते फायदे घ्यायला पाहिजे चांगले. तुम्ही बचत करायला पाहिजे पैशाची. कसं आपल्या बाया बिन पुढे जातात, हे लोक आपल्याला लय कमी समजतात ना. काय समजतात तुम्हाला सांग का? या वाटते की नाही धुणं भांडे हेच करावं. आता लोकांनी धुणं भांडे करा, आता बचत गट बोले जग आले, समजलं का? एवढे दोन शब्द बोलून माझे भाषण पूर्ण करतो.